लागला म्हणून धुवून घेऊन ठेवले बघा चांगलं.
निवेदन दिले आज.
आज या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये जो वाघ मागील तीन महिन्यापासून धुमाकूळ घालतोय, त्या वाघाला पकडण्यासाठी वन विभाग सपशेल लोटांगण घेत आहे. त्यासाठी आम्ही या वन विभागाला जाग आणण्यासाठी मागील सात दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं की सात दिवसात वाघ पकडा व धाराशिव जिल्ह्यातील जनतेला व प्राण्यांना एक योग्य दिलासा द्या. त्याच्यासाठी अल्टिमेट पूर्व एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनात आम्ही स्पष्ट नमूद केलं होतं की सात दिवसात जर वाघ नाही पकडला तर येणाऱ्या सात दिवसानंतरच्या कार्यवाहीत आम्ही आंदोलन करत असताना यांना कागदी वाघ भेट देऊ. आज आम्ही यांना कागदी वाघ भेट देण्यासाठी आलो होतो. त्या दिवशीही या ठिकाणचे या क ठिकाणचे अधिकारी या वेळेस गैरहजर होते आणि आताही गैरहजर आहेत. त्या दिवशीही शुक्रवार होता, आजही शुक्रवार आहे. नेमकं हे अधिकारी झुम्मा के झुम्मा कुठं जातात हे आणखीन पण गुलदस्त्यातच आहे. का तर मागील काळात मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की यांचं जर कॉल रेकॉर्ड, त्यांच्या जायच्या यायच्या रस्त्यावरचं टोलनाक्याचं C C T V footage जर तपासलं तर आपल्याला स्पष्ट समजेल की हे महिन्यातून एक किंवा दोन वेळेस येतात, सह्या करून जातात. असा हा यांचा प्रवास आहे. आपल्याला त्यांच्या प्रवासाविषयी त्यावेळेस पण सांगितलं होतं की खाजगीत जायचं नाही, त्यांच्या कामात पण खाजगीत जायचं नाही. परंतु या जिल्ह्यातली जनता जी भयभीत झालेली आहे त्या जिल्ह्यातले एक सजग जागरूक नागरिक म्हणून मी त्यांना निवेदनातून एक कुठंतरी जाग आणण्यासाठी निवेदनाचा प्रयत्न केला होता की जाग येईल आणि ते कार्यवाही करतील. परंतु सात दिवसात त्यांच्याकडून कसलीही प्रकारची ठोस कार्यवाही झाली नाही. आणि मागील काळामध्ये या चालू महिन्यातच फेब्रुवारीच्या चार तारखेला एक लोकमतमध्ये बातमी प्रसिद्ध झाली होती की बाबा या ठिकाणी राज्यात वाघाच्या तस्करी करणाऱ्यांच्या टोळी सक्रिय झालेल्या आहेत. मला तर दाट संशय असा यायला लागला आहे की या पूर्ण राज्याचं लक्ष पत्रकारांचं असेल, वन्यजीवप्रेमी लोकांचं असेल, या येडशी परिसरावर लावायचं आणि इतर ठिकाणच्या वाघाची तस्करी करायची का? तर आजपर्यंत या जिल्ह्यात बघितलं तर बऱ्याच वेळेस या जंगलातली वृक्षतोड फॉरेस्ट डिपार्टमेंटनं केलेली आहे आणि संबंधित तस्कराच्या मार्फत त्याची विक्री केलेली आहे. तसंच मुरुम असेल, गौण खनिज असेल, त्याची पण विक्री यांनी केलेली आहे. ते वेळोवेळी आम्हाला या ठिकाणच्या प्रिंट मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या निदर्शनास येत आहे, ऐकण्यात येत आहे, पाहण्यात येत आहे, वाचण्यात येत आहे. त्याच धर्तीवर या वेळेससुद्धा नक्कीच मला दाट संशय येत आहे की तस्करी करण्यासाठी या एकाच वाघावर लक्ष केंद्रित करायचं आणि इतर ठिकाणच्या वाघाची तस्करी करायची. मी यासाठी यांच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या, वन विभागाचे उपविभागीय अधिकारी असतील, डी सी एफ असतील, सी सी एफ असतील, यांची रीतसर C D R call details जे असतील त्या तपासण्याची मागणी मी केंद्रीय गुप्तचर विभाग व राज्य गुप्तचर विभागाकडे रीतसर लेखी निवेदनाद्वारे सुद्धा करणार आहे. त्याच्यातून सुद्धा आणखीन यांचे काळे पांढरे धंदे नक्कीच उघड होतील, परंतु त्यानंतर त्याच्यापूर्वी यांनी या वाघाला तात्काळ पकडावं, अन्यथा आम्ही पुन्हा आंदोलन नक्की करू.
काय आंदोलन आहे पुढचं?
या सात दिवसात जर वाघ नाही पकडला तर यांचं वरिष्ठ विभागीय वन अधिकारी प्रादेशिक कार्यालय धाराशिव यांना बेश्रमाच्या झाडाचा फाटा दे भेट देऊन निषेध करू. त्याउपरही तिथून पुढे पंधरा दिवसामध्ये म्हणजे चौदा मार्चपर्यंत जर नाही वाघ पकडला तर वनमंत्र्यांना जिल्हाधिकारी मार्फत डायरेक्ट एक सुंदर पवित्र भेट, गाढव भेट त्यांना देऊ आणि ही गाढव भरती जी यांनी केलेली आहे त्यांना नक्कीच कुठंतरी भाग पाडू की यांचे प्रमोशन असतील, हे प्रमोशन थांबवण्यासाठी या ठिकाणी ते त्यांच्या सर्व्हिस बुकला नक्कीच नोंद करतील. असणार आहे तर त्याच्यासाठी यांचं सी डी आर तपासावं की यांचेच काही या टोळीशी काही लागेबांधे आहेत का नाहीत. का तर आजपर्यंत असं निदर्शनास येतं आहे की आपल्या या ठिकाणच्या जिल्ह्यातला बराचसा मुरुम असेल त्या तस्करामार्फत उत्खनन होतं आहे, झाडं असतील ती झाडं तोडून त्याचं तस्करामार्फत तस्करी केली जाते. मग माझ्या वाघाची का तस्करी हे करणार नाहीत? मला असा दाट संशय या वेळेस बळावत आहे आणि ह्या बातमीवरून तर आणखीन संशय जास्तीचा येत आहे. त्याच्यामुळे मी सरळ सरळ रीतसर या येणाऱ्या काळामध्ये यांच्या क्राईम ब्युरोच्या संस्था असतील, एस I T असेल, आय बी असेल, केंद्रीय गुप्तचर विभाग असेल, यांच्याकडे सुद्धा यांची लिखित तक्रार करून येणाऱ्या काळामध्ये यांचं सी डी आर तपासावं अशी मागणी करणार आहे.